नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक फार महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, टेट काउन्सिलिंग आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये होणाऱ्या पाच चुका. बरं, तुम्हाला माहीत आहे का, कितीही चांगले मार्क्स असले तरी जर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये तुम्ही चुका केल्या तर फायनल सिलेक्शन कॅन्सल होऊ शकतं. म्हणजे एक्झाम क्वालिफाय केला, मेरिट मेरिटमध्ये नावसुद्धा आलं, पण शेवटी फक्त एक छोटीशी चूक झाली आणि संपूर्ण मेहनत वाया गेली. रोज मला बरेच कमेंट्समध्ये प्रश्न विचारतात, सर माझा कास्ट सर्टिफिकेट चालेल का? सर नॉन क्रिमिनलची डेट जूनची आहे, चालेल का? सर झेरॉक्स घेऊन गेलं तरी चालेल का? सर सी टेट प्रूफ नाही दाखवलं तर चालेल का? आणि या व्यतिरिक्त पण मला बरेच असंख्य प्रश्न येतात आणि मी माझ्या तऱ्हेने योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रय प्रयत्नसुद्धा करतो. आता या सगळ्या प्रश्नांतून मला जाणवलं की विद्यार्थ्यांना प्रोसेस नीट समजत नाही आहे. म्हणूनच आज आपण स्टेप बाय स्टेप सविस्तरपणे प्रत्येक मिस्टेक डिटेलमध्ये समजून घेणार आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे या चुका टाळल्यास सिलेक्शन पक्का कसा होईल हेही पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी मिस्टेक नंबर वन, सर्टिफिकेटच्या डेटमध्ये चूक. सगळ्यात पहिली आणि मोठी चूक म्हणजे सर्टिफिकेटची डेट. फॉर एक्झाम्पल, टेट दोन हजार पंचवीसच्या ॲप्लिकेशन फॉर्मची लास्ट डेट चौदा मे दोन हजार पंचवीस ही होती. रूल असा आहे की सर्व सर्टिफिकेट्स ही या तारखेपूर्वी इश्यू झालेले असावे. म्हणजे जर कोणी कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेयर किंवा व्हॅलिडिटी वीस मे, जून, जुलै किंवा ऑगस्टमध्ये काढलं असेल तर ते सरळ इनव्हॅलिड दाखवण्यात येईल. अनेकांना असं वाटतं की काय फरक पडतो, सर्टिफिकेट तर आहे ना. पण नाही, काही व्हेरिफिकेशन ऑफिसर स्ट्रिक्ट असतात, त्यांना फक्त लास्ट डेट आधीची इश्यू झालेलं सर्टिफिकेट पाहिजे असतं. आता हे का महत्त्वाचं आहे? कारण गव्हर्नमेंट व्हेरिफिकेशनमध्ये एलिजिबिलिटी कट ऑफ डेट ठरवलेला असते. त्या डेटनंतर काहीही काढलं तर ते फ्युचर डेट मानलं जातं आणि ऑफिशियल पर्पजसाठी ते इनव्हॅलिड ठरतं. आता या सर्व गोष्टींचं सोल्युशन काय आहे? आता सध्या तरी या सर्व गोष्टींचा वेळ निघून गेलेला आहे, पण फ्युचरसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की ॲप्लिकेशन फॉर्म भरण्या अगोदरच कन्फर्म करा की तुमची सर्व सर्टिफिकेट्स अपडेटेड आहेत का विथ आधार कार्ड. जर नॉन क्रिमिलेयर एक्सपायर होत असेल तर ते आधीच रिन्यू करून घ्यायला हव्यात. आणि तीन म्हणजे लास्ट मोमेंटपर्यंत वाट पाहू नका, कारण मी स्वतः ऐकलं आहे की कित्येक विद्यार्थी चांगले मार्क्स मिळूनही फक्त नॉन क्रिमिलेयर किंवा कास्ट सर्टिफिकेटची डेट चुकीची असल्यामुळे रिजेक्ट झाले, म्हणून तुमची सीट लिटरली हातातून निसटतं. आता दुसरी मोठी चूक म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट्स न नेता फक्त झेरॉक्स घेऊन जाणे.
आता व्हेरिफिकेशन म्हणजे काय? तर ऑफिसर्सना तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स पाहायचं असतं, कम्पेअर करून बघायचं असतं आणि मग त्या झेरॉक्सवर व्हेरीफाईड स्टॅम्प मारायचा असतो. आता जर कुणाकडे फक्त झेरॉक्स असेल, ओरिजिनल नसेल, तर तर ऑफिसर लगेच म्हणतात, ओरिजिनल दाखवा आणि ओरिजिनल नसेल तर ॲप्लिकेशन रिजेक्ट होतं. आता सोल्युशन्स काय? प्रत्येक डॉक्युमेंटसोबत ओरिजिनल प्लस किमान दोन तीन झेरॉक्स कॉपीज ठेवा. सगळं एक नीट अँड क्लीन फोल्डरमध्ये अरेंज करा. For example, caste certificate, non creamy layer, validity, degree, D Ed किंवा B Ed marksheets, T E T किंवा सी टेट सर्टिफिकेट आणि हे सर्व ओरिजिनल आहे की नाही याची एक चेकलिस्ट तयार करा. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांकडे ओरिजिनल्स घरी असतात आणि ते म्हणतात, झेरॉक्स तर आहे ना. पण व्हेरिफिकेशनमध्ये झेरॉक्स म्हणजे फक्त प्रूफ, ॲक्च्युअल खात्री तर फक्त ओरिजिनल्सवरूनच होते. हा एक साधा पण गंभीर मिस्टेक आहे. मिस्टेक नंबर तीन म्हणजे नॉन क्रिमिलेयर आणि कास्ट व्हॅलिडिटी एरर्स. आता बोलूया कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेटबद्दल. खूप जणांची मोठी चूक म्हणजे non creamy layer certificate digital sign आहे, पण तहसीलमधून घेतलेलं नाही किंवा कास्ट व्हॅलिडिटी अजून पेंडिंग आहे. काही जण काही जण तर ॲक्नॉलेजमेंट स्लिप घेऊन जातात, पण व्हेरिफिकेशनमध्ये ऑफिसर्स लोकांना फायनल इश्यूड सर्टिफिकेट हवं असतं. Pending form, acknowledgement, online request यापैकी काहीही चालत नाही. तर आता सोल्युशन्स काय? आधीच व्हॅलिडिटी क्लिअर करून ठेवा. जर अपील चालू असेल तर शक्य तितक्या लवकर प्रोसेस पूर्ण करा. नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट नेहमी ओरिजिनल कॉपी घेऊन जा आणि डेट चेक करा. आणि लक्षात ठेवा, पेंडिंग प्रोसेस म्हणजेच रिजेक्ट. अनेक विद्यार्थ्यांचं करिअर फक्त या कारणांवरून बुडालं आहे. आता मिस्टेक नंबर चार, टी ई टी किंवा सी टेट प्रूफ न दाखवणे. ही चूक खूपच कॉमन आहे. टेट क्वालिफिकेशनसोबत टी ई टी किंवा सी टेट सर्टिफिकेट असणं मेंडेटरी आहे. पण विद्यार्थी म्हणतात, मी टी ई टी पास आहे, पण जेव्हा ऑफिशियल सर्टिफिकेट विचारतात ते दाखवू शकत नाहीत. काहींना वाटतं ॲडमिट कार्ड चालेल, पण नाही. काहींना वाटतं रिझल्ट स्क्रीनशॉट चालेल, पण नाही. फक्त ऑफिशियल पास सर्टिफिकेटच व्हॅलिड आहे. सोल्युशन्स काय? टी ई टी किंवा सी टेट सर्टिफिकेट ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करून प्रिंट काढून घ्या. हार्ड कॉपी प्लस झेरॉक्स घेऊन जाल. व्हेरिफिकेशन वेळी ऑफिसर्सना क्लिअर दाखवा. आता बऱ्याच वेळा काय झालं आहे ना, मार्क्स चांगले असूनही टी ई टी प्रूफ नसल्यामुळे सिलेक्शन कॅन्सल झालं आहे. म्हणून हे डॉक्युमेंट्स नेहमी सोबत ठेवा. आता पाचवी आणि खूप महत्त्वाची चूक म्हणजे details mismatch. For example, application फॉर्ममध्ये नाव एस आर पाटील, पण सर्टिफिकेटमध्ये सचिन रमेश पाटील. डेट ऑफ बर्थ एका ठिकाणी बारा पाच दोन हजार तर दुसरीकडे तेरा पाच दोन हजार.
मार्क्स कॅल्क्युलेशन मिसमॅच, जसं की ग्रेस मार्क्स कन्सिडर न करणं. अशा मिसमॅचवर ऑफिसर्स लगेच प्रश्न विचारतात. त्यांना डाऊट आला की ते डॉक्युमेंट रिजेक्ट करू शकतात. आता सोल्युशन्स काय? तर फॉर्म भरतानाच क्रॉस चेक करा. जर मिसमॅच असेल तर आधीच ॲफिडेविट करून तयार ठेवा. स्पेलिंग बरोबर आहे का ते तपासा. डेट ऑफ बर्थ नीट मॅच होत आहे का ते कन्फर्म करा. लहान स्पेलिंग मिसमॅचसुद्धा मोठी अडचण बनू शकते, म्हणून एकदा सगळं व्हेरीफाय करून कन्फर्म करा. आजची सर्वात इम्पॉर्टंट आणि बोनस मिस्टेक, काउन्सिलिंगला उशिरा पोहोचणे. काही जणांना वाटतं, आज नाही गेलो तर उद्या जाईन, पण काउन्सिलिंग प्रोसेस टाईम बाउंड असते. जर तुम्ही तुमचं स्लॉट मिस केला तर चान्स सरळ संपतो. आता या सर्व गोष्टीचं सोल्युशन्स काय? ऑफिशियल स्केड्यूल आल्याबरोबर तयारी करा. वेळेत काउन्सिलिंगला जाल. टाईम स्लॉट चुकूनही मिस करू नका. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं टेट काउन्सिलिंग आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधल्या टॉप फाईव्ह मिस्टेक्स. त्याबद्दल थोडं क्विक रिकॅप बघूया. सर्टिफिकेटच्या डेटची चूक, ओरिजिनल न नेता फक्त झेरॉक्स घेऊन जाणे, नॉन क्रिमिलेयर आणि caste validity errors, T E T किंवा सी टेट प्रूफ न दाखवणे, डिटेल्स मिसमॅच आणि बोनस मिस्टेक म्हणजे लेट अटेंडन्स. या चुका टळल्या तर सिलेक्शन हमखास होईल, नाहीतर लहानशा कारणावरून नाव कट होऊ शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, जेणेकरून कुणाचं करिअर या छोट्या चुकांमुळे बुडू नये. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.